मान्सून देशात यंदा वेळेआधी दाखल होणार आहे. मान्सून केरळमध्ये 27 मे रोजी डेरे दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. पोषक हवामान असल्याने मान्सून वेळेच्या आधी देशात येणार आहे. तसंच हवामान विभागाने यंदा मान्सून काळात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 105% पावसाचा अंदाज दिलाय. सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आणि वेळेआधी मान्सून दाखल होणार असल्याने शेतकऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे. मान्सून केरळमधून देशात प्रवेश करतो, तसंच केरळमध्येच मान्सून जमिनीवर येतो. मान्सून केरळमध्ये कधी येतो त्यावरून देशातील वाटचालही ठरते. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सून उत्तरेच्या दिशेने वाटचाल करतो. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची सरासरी वेळ 1 जून आहे. मात्र मागील 5 वर्षांमध्ये मान्सून 3 वर्षे सरासरी वेळेपेक्षा उशिरा देशात दाखल झाला, तर 2 वर्षे मान्सून वेळेच्या आधी देशात आला. यंदाही सरासरी वेळेच्या जवळपास एक आठवडा आधी मान्सून येणार आहे. मान्सूनची केरळमध्ये आगमनाची वेळ 6 परिमाणांवरून ठरवली जाते. त्यात वायव्य भारतातील किमान तापमान, दक्षिण द्वीपकल्पावर पूर्व मोसमी पावसाचे वाढलेले प्रमाण, प्रशांत महासागरातील वायव्य भागातील समुद्र सपाटीवरील हवेचे दाब, दक्षिण चीन समुद्रातून बाहेर पडणारे किरणोत्सर्ग, ईशान्य हिंदी महासागरातील हवेच्या खालच्या थरातील वाऱ्याचे प्रवाह आणि इंडोनेशियातील हवेच्या वरच्या थरातील वाऱ्याचे प्रवाह हे परिणाम वापरले जाते. देशात यंदा चांगल्या पावसाचा अंदाजही देण्यात आलाय. यंदा मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीत 105% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलाय. या अंदाजात 5% कमी अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. मागील 5 वर्षात केरळमध्ये मान्सूनचे आगमन झालेली वेळ पाहूयात. 2020 मध्ये 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. 2021 मध्ये 3 जूनला, तर 2022 मध्ये 29 मेला, 2023 मध्ये 8 जून, तर 2024 मध्ये 30 मेला मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता.